इचलकरंजीत भाडेकरूचा घरमालकाच्या तिजोरीवर डल्ला, रोख रकमेसह 2,85,000चा मुद्देमाल लंपास. घरमालक बाहेर गेल्याची संधी साधत भाडेकरूने 1 लाखाच्या रोकडसह 1.75 लाखाचे दागिने असा 2,85,000चा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी भाडेकरू रमेश राजगुरू याच्यावर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौ माधुरी शीतल पाटील, वय वर्ष 32, राहणार अयोध्या नगर, ठाकरे चौक, खोतवाडी यांनी फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की खोतवाडीतील अयोध्यानगर परिसरात सौ शीतल पाटील या राहण्यास आहेत. त्यांच्याकडे रमेश राजगुरू या भाड्याच्या खोलीत राहण्यास आहेत. मंगळवारी सकाळच्या सुमारास शीतल पाटील या भाजीपाला विक्रीसाठी गेल्या होत्या. त्याचवेळी घरी कोणी नसल्याची संधी साधत राजगुरू यांनी पाटील यांनी तिजोरीत ठेवलेले 1 लाख रुपये तसेच 1.25 लाखाचे सोन्याचे 2.5 तोळ्याचे घंटण, 50 हजाराची 1 तोळ्याची सोन्याची अंगठी, 10 हजाराचे सोन्याचे 2 ग्रॅमचे साखळ्या, 1,85,000चे सोन्याचे दागिने असे मिळून 2,85,000चा ऐवज चोरला. या प्रकरणी सौ पाटील यांच्या फिर्यादीवरून रमेश राजगुरू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.